और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
के बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो।
Control.
Good morning चा वेळ आहे आणि आता मला करायचं आहे दळण. तर सर्वात आधी आज आहे नागपंचमी, तर नागपंचमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कामामध्ये दळण करायचं राहून गेलं माझं, तर आता दळण करणार आहे. आणि बघा किती सुंदर अशी फुलं फुललेले आहेत झाडाला, जास्वंदाची फुलं. त्याला मी खाद वगैरे टाकते, ते आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघणार आहे. आणि आता तर दळण करायचं आहे मला, गहू आणि ज्वारी दोन्ही पण पीठ थोडं थोडे राहिलेले आहेत, म्हणजे आज दळण करू, कारण दिवसभर मग कामं अजिबात होत नाही. नागपंचमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि नागाची आपण सेवा करणार आहे. नवरा तसं नागच असतो, नवऱ्याची पूजा केली तरी चालेल, होय ना? हो ओ नागोबा, नवरा कधी डसल काही सांगता येत नाही. नवऱ्याची पूजा करू आज, बरोबर आहे का नाही? चला आपण दळण करूया. आणि तसं साडेआठपर्यंतच मुहूर्त आहे, पण तेवढं लवकर होत नाही काही नाही, म्हणून आता आधी दळण करून घेते, दिवसभर मग होणार नाही काही नाही. दळण करून मग आंघोळ करून मग पूजा करूया. आता पीठ थोडंसं पण नाही आहे, थोडंसं आहे, तरी करून घेते, म्हणजे दिवसभराचं मोकळं होऊन जाईल, कारण नंतर मग एडिटिंग व्हिडिओ बनवणं त्याच्यामध्ये अजिबात वेळ भेटत नाही मला, म्हणून आता मी दळण करणार आहे. श्री बघा किती छान अभ्यास चालू आहे श्रीचा. श्रीचा अभ्यास किती छान चालू आहे. उठून बस, अभ्यास उठून कर, उठ. कोणता पेपर आहे आज?
अरे मेरे को सोने का मन कर रहा है।
कोणता पेपर आहे आज?
मॅथ्स।
मॅथ्स पेपर आहे. मग झालंय का? लिहिण्यामध्येच आहेस, मॅथ्समध्ये काय लिहिलं जातं का? काय लिहितो? काय अक्षर तर आहे बघा. श्रीचे रायटिंग बघा किती घाणेरडे आहेत नुसतं.
घाणेरडे माझे नाही, मम्मीचे आहेत.
माझे सुंदर आहेत खूप असं बोलतात मम्मीला.
दाखव मग.
माझे अक्षर बघितलास का? किती सुंदर, एकदम मोत्यासारखे आहेत अक्षर माझे.
हा का? हा का?
हा मग चल उठ, चल पटकन अभ्यास करून घे, आंघोळ करून घे आधी, मग नंतर अभ्यास करत बस. चल ठीक आहे चल.
पप्पा गए ना देखो.
तर आता मला दळण करायचं आहे. ॲक्च्युली थोडंसं पीठ आहे म्हणून आता मी दळण करणार आहे. जे ज्वारी आहे ते ऑलरेडी मी भरलेलं आहे ह्यावर्षी, गावाकडून ज्वारी आलेली आहे खूप छान अशी. त्यामध्ये पण भाकऱ्या जर तुमचे काळे होत असेल ना तर तुम्ही काय करायचं, त्याच्यामध्ये आपण तांदूळ ॲड करू शकता. आता ही जी भाकरी आहे मोठी ज्वारी ज्याला आपण म्हणतो, कर्नाटक साईडची भाकरी ज्वारी आहे, खूप चांगले असतात हे. पण ह्याच्यामध्ये एकच हे आहे की थोडंसं काळे होतात ते, काहीतरी काळीख असतं त्याच्यामध्ये. मग ते भाकरी जेव्हा काळे होतात, चिकन वगैरे येतो, सगळं सगळं व्यवस्थित आहे, नरम होतात भाकरी, बडी ज्वारीची भाकरी आहे, चिकन येतो, सगळं प्रकार आहे, फक्त कलर तो आहे थोडासा काळा होता. त्याच्यामुळे मग मी त्याच्यामध्ये सहा किलो पाच किलो जर ज्वारी असेल तर एक किलो मी त्याच्यामध्ये तांदूळ टाकते जे आपले राशनचे आहे, जेणेकरून भाकरी पांढरे पण होतात आणि मस्त होतात भाकरी, पांढरे होतात नेमकं. आता हे जे आहे ते थोडंसं पावडर मी लावून ठेवते ना, त्याच्यामुळे थोडंसं पावडर मी कपड्यांनी घासून घेते, जेणेकरून त्याच्यामध्ये काहीच जे बोरिक पावडर असतो आपल्याला ते पोटात जाऊ नये म्हणून असं, कारण धुवायला तर येणार नाही आता पावसाळा आहे म्हणून. आणि मस्तपैकी आता आंघोळ वगैरे झाली आहे. ॲक्च्युली सकाळी सकाळी हेच कामं माझे बाकी होतं. आज दळण करायचं होतं म्हणून थोडंसं लवकरच उठले होते. आज एक्सरसाइज वगैरे काही केलं नाही. मग आता पटकन आवरून घेतो आणि थोडंसं उशीर जर झालं तर मग आपण उलटा उलटा माझं कामं असतात, म्हणजे उलटे कामं म्हणजे म्हणजे आंघोळ केल्यावरती पूजा वगैरे करून मग मी भांडे वगैरे करते, भांडे फरशी. पण जेव्हा उशीर झालं की मग आधी फरशी भा कपडे करून मग आंघोळ करूनच मग पूजा आणि स्वयंपाक राहून जातं, मग ते करता येतं म्हणून असं. तर आज उशीरच झालं होतं ॲक्च्युली, म्हणून फरशी पुसून घेतली. दळण झालं की पटकन फरशी पुसून मग कपडे धुवूनच तोपर्यंत श्री त्याचे पप्पा आणि समर्थ आंघोळ करूनच जातं सकाळी लवकर. मग कपडे धुवून फरशी पुसून त्यानंतरच मग आंघोळ केलं मस्तपैकी. आणि इकडे मी काहीतरी थोडंसं आंघोळ केलं की थोडं फ्रेश वासण्या वाटण्यासाठी केस वगैरे विंचरून आपण लावतोच काही ना काही आपल्या चेहऱ्यावरती, तर तेच प्रकार चालू आहे माझं.
हे नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी आणि आम्ही काढत आहे व्लॉग नागपंचमीचा. आणि श्री बघा ह्याचा डान्स कसं चाललेला आहे. आता मस्तपैकी आंघोळ बिंघोळ झालेली आहे आणि पूजा करायचं आहे आता आपल्याला. नागपंचमीचं जे सण आहे आपल्याकडे तर खूप चांगलं करतात.
गावाकडे कसं नागपंचमी जर असली तर मग मेहंदी लावायचं, बांगड्या भरायचे, बांगड्या भरायचं खूप चांगलं मान दिलं जातं ह्याला. मुलींना घरी घेऊन येतात जे सासरी आहेत आणि झोका वगैरे खेळायचं, नागांची पूजा वगैरे करायची, त्यांना दूध लाह्या वगैरे प्रसाद म्हणून वाटायचं. असे काही खूप चांगलं असं सेलिब्रेट करतात गावाकडे. आणि जे नाग आहे ते शेतकरी जे आहे त्यांचा हा मित्र मानलं जातं, कारण की जे उंदीर वगैरे खूप घूस उंदीर वगैरे शेतामध्ये जाऊन जे शेत पूर्ण खराब करतात, नाश करतात, नाग त्यांना खाऊन टाकतो म्हणून कुठं ना कुठं नाग हा त्यांचा मित्रसुद्धा मानला गेलेला आहे. म्हणून गावामध्ये जिकडे जिकडे शेतामध्ये नाग वगैरे त्याचे घरं वगैरे असतात, बिलं वगैरे ज्याला म्हणतो आपण, तिकडे जाऊन पूजा करतात लोकं. आणि आता मी सकाळी जे आहे रांगोळी वगैरे काढून मस्तपैकी सर्वात महत्त्वाचा जो भाग असतो आपलं जे दरवाजा आहे तो नेहमी सुशोभित ठेवायचं, चांगलं ठेवायचं आहे आपल्याला, कोणीही बघितलं तर प्रसन्न वाटायला पाहिजे. आणि वरून पाऊससुद्धा पडतो आहे, एवढं प्रसन्न खूप छान असं वाटत होतं वातावरण.
आणि नेमकी श्रीचा मूड आज खूप जास्त भयंकर होता, खूप जास्तच मस्ती करत होता तो आज. आणि फुलं वगैरे थोडेसे जास्त लागलेले होते, छान वाटतात गणपतीमध्येही असंच फुलं राहावं म्हणजे खूप छान मजा येईल मग, कारण गणपतीमध्ये मग जास्वंदाचा आपल्याला फुल भेटत नाही असं होऊन जातं. तर मग खूप जास्तच आज काय माहिती काय अंगात किडा घुसला होता त्याच्या. माझी फोटो काढ, माझी व्हिडिओ काढ हेच चालू होतं त्याचं. मग पाऊस बघा किती छान येतं आहे, पाऊस एकदम खूप मस्त वाटत आहे. आणि तसे कपडे तर वाळत नाही,
कपडे एक वाळत नाही मातीचे. आता हे कालचेच कपडे तर वाळले नाही आहे अजून.
हाँ,
आता आजचे कपडे थोडेसे टाकायचे.
मातीचे म्हण मातीचे म्हणते.
किती सुंदर पाऊस येतोय.
मम्मी बोल रही है माटी के कपड़े, तो इसको टच करने के बाद ये।
खूपच आगाऊपणा होता त्याचा आज. म्हणून चला मग जे आजचं जे दिवस आहे नागपंचमीचं, त्या दिवशी जे आपले कृष्ण भगवान आहेत, यमुना नदीमध्ये जो कालिया नाग होता तो कालिया नागाचा आज त्यांनी अंत केला होता. जो पूर्ण गावांच्या जे लोकं आहेत त्यांना तो खूप त्रास द्यायचा. ते तुम्ही पण हा ऐकले असेल, बघितले असेल. तो फक्त जर फुंकार मारायचा तर लोकं तिकडच्या तिकडेच मरून जायची अशी अवस्था होती. आणि तो यमुना नदीमध्ये तो कालिया जेव्हा कृष्ण भगवान त्या नदीमध्ये उतरले आणि त्याला हरवलं आणि त्यांच्या डोक्यावर बसून तेव्हा ते नाच करू लागले, त्यानंतर तो कृष्ण भगवानांना शरण गेला आणि त्याचा त्या दिवशी पराभव झाला होता, तो निघून गेला होता तिकडून. म्हणून आजच्या दिवशी आपण नागपंचमीची नागाच्या आज आपण पूजा करतो. स्पेशली हेच त्याचं महत्त्व आहे. नागांप्रती कसं आपल्या भारतामध्येच हा अशी आहे किंवा झाडांची पूजा करतात, जे जानवर आहेत त्यांची, जसं गाय आहे गायची पूजा करतो आपण, बैलाची पूजा करतो आपण, असं प्रत्येक सणासुदीला आपलीच परंपरा आहे अशी. तर आता हे कपडे वगैरे झाले माझे, म्हणलं कपड्याचा पेन टेन्शन मिटला, कारण एकतर पाऊस आहे आणि त्यातही ते कपडे वाळत नाही काही नाही, त्याच्यामुळे म्हणलं की धुवून टाकू, ऑलरेडी थोडंसं उशीर झालेला आहे. मग आता स्वयंपाक आहे आणि पूजा आहे, पूजा करून घेतलं जे रेग्युलर आपली पूजा आहे. तसं मी आता श्रावणमध्ये पूर्ण दिवस मला रुद्रपूजा करायची हो होती, I mean पूर्ण वर्ष महिनाभर मला करायचं आहे ते. तर आता त्याच्यासाठी मी पटकन रुद्र वाचलं, नाहीतर रोज मला दीड पावणे दोन तास लागतात. पण आज थोडासा मी लवकर वाचलं, थोडंसंच भाग वाचून घेतला रुद्राचाच भाग, नाहीतर रोज खूप जास्त असतो. शिवमहिमा असतो, शिवकवच असतो, महामृत्युंजय असतो, संजीवनी असतो, अमृत संजीवनी असतो, रामरक्षा असते, कालभैरवाष्टक असतो, खूप सारे मंत्र वगैरे असतात त्याच्यामध्ये. मग आता स्वयंपाक ऑलरेडी थोडं झालेलं आहे, कारण श्रीला जायचं होतं स्कूलला, मग तोपर्यंत स्वयंपाक होऊन नैवेद्य दाखवल्यानंतर मग तो जेवणही करल आणि घेऊन बी जाईल टिफिन. मग मधात मधातच पूजा पण करून घेतलं देवाची पटकन.
आणि आता जे आमच्याकडे नागदेवता आहे तर मी घरच्या घरीच असं हे करून घेते. जे आपले आमचे कुळदैवत आहे वीरभद्र संगमेश्वर महाराज, तर त्यांच्या डोक्यावरसुद्धा नागच आहे. मग मी त्यांचीच मूर्ती जी आहे पंचामृताने अभिषेक करून घेते आणि धुवून मग त्यांची पूजा करून घेते. आणि पाट्यावरच आम्ही जे आहे जे आमच्याकडे जे हळद कुंकू आहे किंवा जे भस्म आहे जे पण तुमच्याकडे असलं त्याच्याने तुम्ही रांगोळी स्वरूपामध्ये त्यांना काढून घ्या. तसं एक नागाचं जे असतं ते एक फोटो टाईपमध्ये भेटतं, तिकडं तेही पूजा करतात. पण आम्ही नेहमी पाट्यावरतीच करतो असं. कृष्ण भगवानांची या दिवशी पूजा करायची, कारण कृष्ण भगवानांनी त्यांना पराभव केलेला आहे म्हणून. तर कृष्ण भगवान आणि नाग आपण यांची पूजा करतो. तर मी तेच जे माझ्याकडे भस्म होतं त्याच्याने जे पाट आहे माझे त्याच्यावरती त्याचा आकार देऊन त्याला हळद कुंकू वाहून फुलं वगैरे वाहून त्याच्या भोवती मी रांगोळी काढून घेतलेला आहे पाट्याच्या. आणि अशी साधी सोपी जी पूजा आहे ते मी करून घेतलेलं आहे. फुलं वगैरे चढून धूप दीप अगरबत्ती करायची आणि त्यानंतर पाया पडून देवांना कृतज्ञता व्यक्त करायची. कोणत्याही देवांना आमचे रक्षण करा, आमच्याकडून काही चूक झाली तर माफ करा. असं जेव्हा आपण शरण गेलो ना एखाद्या व्यक्तीला, एखाद्या देवाला, सॉरी जर म्हणलं ना तर मोठे मोठे प्रश्न सॉल्व्ह होतात. सॉरी म्हणण्या त्याच्यामध्ये खूप जास्त ताकद आहे. तर देवांनाही असं की काही चुकलं तर माफ करा, देव आपोआप जे आहे काही चुकलं तरी पण ते माफ करून देतात. तर पूजेचं भाट झाला इकडचं आणि आता स्वयंपाक ऑलमोस्ट झालेला आहे, फक्त चपाती लाटायची आहे गरम गरम. म्हणलं की यांना नैवेद्य दाखवून देऊया. तसं पोळ्या वगैरे घालतात, म्हणजे घालतात म्हणजे पोळ्या वगैरे पुरण घालतात, पोळ्या करतात. पण इकडे म्हणजे कसं त्याच्या पप्पाला पोळ्या वगैरे जेवायचं नाही आहे, मग ते चांगलं वाटत नाही की आपणच करा आणि आपणच जेवा. त्याच्यामुळे पोळ्याचा जो कार्यक्रम आहे ह्या वर्षी मी कॅन्सल केलेला आहे. नाहीतर नागपंचमीला करतेच मी पण पोळ्या, थोडंफार का होणार नैवेद्यासाठी तरी. पण नको वाटलं की मग एखाद्या सदस्याला सोडून मग आपल्याला पण ते जेवायला बरं वाटत नाही सणाचं. म्हणून श्रीला एकतर ऑलरेडी दात दुखत आहे त्याचा, म्हणून म्हणलं की मम्मी मला फक्त दाल खिचडा कर गरम गरम, कारण मला दाल दाढ येत आहे त्याला, दात खूप दुखतं आहे माझं, मग मी चपाती जेवणार नाही. म्हणून दाल खिचडा, चपाती, भजे, मग भाजी, हेच जे आपलं नॉर्मल शिरा वगैरे ते नैवेद्य दाखवून मग तेच हे केलं आम्ही. आणि खूप छान अशी नागपंचमी सेलिब्रेट केली. हा पण खूप लाजतो माझा मोठा मुलगा समर्थ. व्लॉग आवडला आहे का नाही मला नक्की सांगा, कारण मी टार्गेट घेतलेलं आहे की आता तीस दिवसामध्ये तीस व्लॉग डेली येणार आहे, हॅशटॅग वन टू करून असं. बघूया मी सक्सेसफुल होते का नाही त्याच्यामध्ये. हा तर एक चॅलेंज. बघूया पुढचं व्लॉग आणि एडिट करून हे अपलोड करूया. लाईक, शेअर, सबस्क्राईब. व्लॉग आवडला.